SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर मध्ये 3 वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला आहे. कॅम्प नंबर 5 मधील हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागची घटना आहे. 4 दिवसापासून मुलगी बेपत्ता झाली होती. यानंतर आज हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे तिचा मृतदेह सापडलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
उल्हासनगर झोनमधील हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो 18 तारखेला रात्री 23 वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचं DB पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत. सध्या जो मृतदेह आहे तो PMसाठी आपण पाठवत आहोत. PM नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल. 2 दिवसांपासून ती बेपत्ता आहे. जवळपास 3.25 वर्षाची ती मुलगी आहे. काही प्राईम ऑफिस अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे. पोलीस पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येते. सध्या इन्क्वेस्ट बाकी आहे. इन्क्वेस्ट झाल्यानंतर तपासामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सविस्तर सांगण्यात येतील.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.